श्री स्वामी समर्थ. जर तुम्ही एखाद्या आजाराने ग्रस्त असाल किंवा तुम्हाला तुमच्या आजाराचं निदानच काही कळत नसेल, तुम्हाला एन्झायटी, डिप्रेशन किंवा स्ट्रेसचा त्रास होत असेल तर तुम्ही ह्या महाशिवरात्रीला एक साधा सोपा उपाय नक्की करून बघा. त्यामुळे तुमचा जो आजार आहे तो कुठच्या कुठे दूर पळून जाईल. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला ह्या दिवशी थोडंसं दूध घेऊन त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ आणि थोडी खडीसाखर टाकायची आहे. हे जे मिश्रण तयार होईल तुम्हाला ह्या मिश्रणाने शिवजींवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यावरती तुम्हाला एकवीस वेळा ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करायचा आहे. हा जप करून झाल्यावरती शिवजींच्या समोर तुम्हाला मातीच्या दिव्यामध्ये थोडंसं तूप टाकून तिथे दिवा एक प्रज्वलित करायचा आहे आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे की जे काही तुम्हाला आजार आहे किंवा जे काही तुम्हाला स्ट्रेस, एन्झायटीचा त्रास होत आहे त्यापासून लवकरात मुक्ती करावी. शिवजी तुमची प्रार्थना नक्की ऐकतील. हा उपाय छोटा आहे, नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका.